रामकृष्ण हरी. श्री swamisamarth मित्रांनो, तुमच्या घरात बरकत येण्यासाठी रोज हे काम करा. अनेक वेळा प्रयत्न करूनही घरात समृद्धी येत नाही, कष्ट करूनही यश मिळत नाही आणि संपत्ती वाढत नाही. अनेक वेळा घरात नकारात्मक ऊर्जेचा अतिरेक किंवा पूर्वजांचा आशीर्वाद नसल्यामुळे शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि कौटुंबिक समस्यांना सामोरे जावे लागते. अनेक वेळा काम पूर्ण होत असतानाही बिघडू लागते. अशा परिस्थितीत आपण इच्छित असल्यास आपल्या या उपायांचा अवलंब करू शकता. वास्तुशास्त्रानुसार या उपायांचा अवलंब केल्यामुळे व्यक्तीच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. देवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी रोज कोणत्या 10 गोष्टी केल्या पाहिजेत हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटवर माता लक्ष्मी नक्की लिहा. नंबर 1, कोणत्याही शुभ कार्यात कापुराचे विशेष महत्त्व असते. असे मानले जाते की घरामध्ये कापूर जाळल्याने वास्तुदोषासह घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी घरामध्ये कापूर जाळावा. असे केल्याने अधिक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. निसर्गाचा नियम आहे की तुम्ही जे काही देता ते तुम्हाला दुप्पट आकाराने परत मिळते. संपत्ती आणि अन्नाला धरून राहिल्यास ते निसटत राहील. घरातील सर्वात मोठे दान म्हणजे अन्नदान. खालील उपाय केल्याने घरातील अन्नाचे भांडार भरून राहील. नंबर 2, संध्याकाळची पूजा. संध्याकाळची पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यात 2 लवंग जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला दिवा लावू शकता. असे केल्याने देवी देवतांचे व पितरांचे देखील आशीर्वाद मिळतो. यामुळे घरात बरकत येते. जेव्हा तुम्ही घरामध्ये चपाती बनवता तेव्हा तवा गरम झाल्यावर त्यावर दुधाचे थोडे थेंब शिंपडा. असे मानले जाते की असे केल्याने सर्व प्रकारच्या दोषांपासून मुक्ती. यासोबतच पहिली भाकरी गाईला खाऊ घाला. त्याच्या पाठीवरती थोडासा गूळ व साखर टाकून तुम्ही चपाती गाईला खाऊ घालू शकता. पक्ष्यांना दररोज धान्य खाऊ घालत जा, खूप चांगले मानले जाते. यामुळे कुंडलीतील सर्व दोष दूर होतात आणि जीवनात सुख आणि समृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार झाडू सूर्यास्ताच्या वेळी किंवा नंतर करू नये. असे मानले जाते की असे केल्याने देवी लक्ष्मी घरातून बाहेर पडते आणि तेथे अलक्ष्मीचा वास होतो आणि ती गरिबीला सोडत नाही. नंबर 3, जेवणाचे ताट नेहमी टेबलावर आदरपूर्वक ठेवा. खाण्याचे ताट कधीही एका हाताने धरू नका. असे केल्याने अन्न दुष्ट योनीत जाते. जेवणानंतर ताटात कधीही हात धुवू नका. ताटात कधीही अन्न शिल्लक ठेवू नका. जेवल्यानंतर अन्न कधीही स्वयंपाकघरात ठेवा, ते बेडखाली किंवा टेबलाखाली कधीही ठेवू नका आणि अगदी वर देखील ठेवू नका. घरात रात्रीच्या वेळी उष्टी भांडी ठेवू नका. खाण्यापूर्वी देवाची प्रार्थना अवश्य करा. जेवताना बोलू नका किंवा रागवू नका. रात्रीचे जेवण नेहमी कुटुंबासोबत बसून करावे. जेवताना विचित्र आवाज काढू नका. रात्री दही आणि भाताचे सेवन केल्याने लक्ष्मीचा अनादर होतो. ज्यांना समृद्धी हवी असेल आणि ज्यांना आर्थिक अडचणी आहेत त्यांनी रात्रीच्या वेळी हे सेवन करू नये. पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून अन्नाचे सेवन करावे. शक्य असल्यास स्वयंपाकघरात बसूनच अन्न घ्यावे. यामुळे राहूला शांती मिळते. सकाळी चूळ भरल्याशिवाय पाणी किंवा चहा घेऊ नका. अन्न आणि अग्नीला उष्ट्या हाताने किंवा पायाने स्पर्श करू नये. नंबर 4, संध्याकाळच्या वेळी कधीही झाडू मारू नये. झाडू अशा ठिकाणी ठेवावा जिथे बाहेरून येणाऱ्या जाणाऱ्याला तो कधीही दिसणार नाही किंवा स्वयंपाकघरामध्ये झाडू कधीही ठेवू नका. घर नेहमी स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घराचे चारही कोपरे, विशेषतः ईशान्य, वायव्य कोपरे नेहमी स्वच्छ आणि रिकामे ठेवा. करिअरमधील स्थिरतेसाठी दक्षिण आणि पश्चिम दिशा रिकामे किंवा हलकी ठेवणे शुभ नाही. गरुडाची दिशा कधीही रिकामी ठेवू नका. घरामध्ये काळा, जांभळा आणि व्हायलेट रंग कधीही वापरू नका. घरातील पायऱ्या पूर्वेकडून पश्चिमेकडे आणि उत्तरेकडून दक्षिणेकडे असाव्या. ईशान्य दिशेला कधीही जिने करू नका. घराच्या फरशीवर, छतावर, भिंतीवर कधीही तडे पडून देऊ नका. असे झाल्यास त्वरित भरून घ्या. घरात भेगा पडणे हे अशुभ मानले जाते. नंबर 5, घरातील स्त्रीचा आदर करा.
दक्षिणेकडे तोंड करून झोपू नका. जर तुमचा शर्टचा वरचा खिसा फाटलेला वाटला असेल तर लगेच दुरुस्त करा. कोणत्याही प्रकारची मादक पदार्थ घेऊ नका. सतत खोटे बोलल्याने ते आणखीन वाईट होते. दात स्वच्छ आणि चमकदार ठेवा. घरात सर्वत्र घाण करू नका आणि केस वाढवू नका. शरीरातील सर्व छिद्रे रोज सकाळ, संध्याकाळ आणि रात्री 3 वेळा पाण्याने स्वच्छ करा. नंबर 6. घरात पूजेची खोली नसेल तर लाल किताब तज्ज्ञाच्या सल्ल्याने पूजा कक्ष बांधून घ्यावा. जर पूजा कक्ष बांधण्याची परवानगी असेल तर एखाद्या वास्तुशास्त्र तज्ज्ञाच्या मदतीने पूजा करून घ्या. घरातील देवघरात कोणत्याही एकाच देवतेची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा चित्रे ठेवू नका. घरातील इतर कोणत्याही विभागात देवी देवतांचे मूर्ती, चित्रे अशा प्रकारे लावू नका की त्यांचे चेहरे समोरासमोर असतील. तिजोरीत पिवळ्या कपड्यात हळदीची एक गाठ ठेवा. तसेच काही कवड्या आणि चांदीचे तांबे, तांदूळ पिवळे करून ठेवा किंवा पाकीट ठेवू शकता. चंदनाची कांडी आणि अगरबत्तीचे पाकीट देखील ठेवू शकता, जेणेकरून सुगंध दरवळत राहील. देवी देवतांना अर्पण केलेली फुले किंवा हार सुकल्यानंतर घरात ठेवणं हानिकारक आहे. नंबर 7. संध्याकाळच्या काळात नकारात्मक शक्तीचे वर्चस्व असल्याने पुढील गोष्टी करू. झोपणे, संध्याकाळच्या वेळी खाणे पिणे, शिवीगाळ करणे, भांडण तंटा करणे, असत्य बोलणे, रागावणे, प्रवासाला निघणे, शपथ घेणे, पैसे घेणे, वेद मंत्रांचे पठण करणे, काम करणे, दारात उभे राहणे. वरील नियमांचे पालन केल्याने घरातील बरकत निघून जाते. आणखीन एक गोष्ट आहे, दारू पिणे, अपमान आणि उत्साहित होऊन खाणे आणि आकृती यांना महत्त्व दिले जाते. अशा विविध त्रासातून त्यांचे पैसे हॉस्पिटल आणि आजारपणात खर्च होतात. जर तुम्हाला अपार संपत्ती हवी असेल तर हनुमानजीकडे तुमच्या पापांची क्षमा आणि दररोज हनुमान चालिसाचे पठण करा. 5 मंगळवार वडाच्या पानावर पिठाचा दिवा लावावा आणि तो हनुमानजीच्या मंदिरात ठेवावा. नंबर 8. घरातील वस्तू नेहमी वास्तूनुसार ठेवा आणि घर नेहमी स्वच्छ आणि नीटनेटके ठेवा आणि दररोज घराबाहेर स्वस्तिक काढा आणि त्यावर हळदी कुंकू टाका. ते कधीही पांढरी रांगोळी तसेच ठेवू नये. दिव्यांनी आरती करा आणि यासोबतच जी उंबरठ्याची दररोज पूजा करतात त्यांनी रोज सकाळ संध्याकाळी घरामध्ये कापूर जाळून घरातील वातावरण सुगंधित करावे.
उंबरठ्याच्या बाहेर तुपाचा दररोज दिवे लावावे. त्यांच्या घरी लक्ष्मी वास करते. घराबाहेर शुद्ध कुंकू लावून स्वस्तिक बनवून त्यावर पिवळे फूल अक्षता अर्पण करावीत. लक्ष्मीची आगमनाची तयारी होईल. 9. पिंपळात देवाचा वास आहे. पिंपळ वृक्षाला फक्त शनिवारी हात लावावे. शनिवारी पिंपळाच्या झाडाला स्टील किंवा चांदीच्या भांड्यातून काळे तीळ, कच्चे दूध, गंगाजल आणि गूळ अर्पण करावा. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. हे काम करत राहिल्यास हळूहळू अशी नकारात्मक ऊर्जा दूर होईल. त्यावेळेस तुम्ही पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी तेलाचा दिवा लावा. त्यावेळी घरी परत येताना मागे वळून पाहू नका. यांना आर्थिक लाभ सहज होईल. प्रत्येक वाईट काम दूर होईल. महालक्ष्मीचे ध्यान केल्यानंतर कपाळावर शुद्ध कुंकाचा टिळा लावा. आर्थिक लाभाची बातमी मिळेल. रोज सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळा. घरामध्ये कोणत्याही ठिकाणी वास्तुदोष असल्यास घरामध्ये कापूर जाळावा. नंबर 10. लक्ष्मी आणि कुबेराचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्या तिजोरीत 3 नाणी ठेवा. 3 नाणे घराच्या मंदिरात लाल धाग्याने बांधून लटकून देखील ठेवू शकता. असे केल्याने भाग्य वाढते आणि सर्व संकटापासून मुक्ती मिळते. वास्तुशास्त्रानुसार घरात माशांची चांदीची मूर्ती ठेवणे खूप शुभ मानले जाते. यामुळे सुख, समृद्धी आणि संपत्ती आणि चांगले आरोग्य मिळते. माशाची चांदीची मूर्ती घरात ठेवल्याने घरात सुख शांती राहते. तुम्हाला हवे असल्यास घरातील भिंतीवर ती फिश जॉईनचे पेंटिंग लावू शकता. ईशान्य कोपऱ्यात मंगल कलश स्थापना केल्याने धन समृद्धी येते. यासाठी कलशात पाणी भरून त्यात तांब्याची नाणी टाकावी आणि त्यावर आंब्याची पाने टाका. त्यावरती नारळ ठेवा. हा उपाय खूपच उपयुक्त आहे. जर तुम्हाला ही माहिती पूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल आपण सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री swamisamarth. रामकृष्ण हरी. जय श्रीराम. जय श्रीकृष्ण. जय माता लक्ष्मी.